संतोष शिंगाडे राजमाता अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. समाजसेवक संतोष शिंगाडे यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माजी आमदार अशोक धात्रक यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा मुंबई येथे संपन्न झाला. संतोष शिंगाडे हे पनवेल तालुक्यातील आपटा सारसई येथील रहिवासी असून त्यांचे या भागात गोरगरीब, आदिवासी आणि बहुजन समाजासाठी महत्त्वाचे योगदान आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना झुंजार लेखणी आयोजित जय महाराष्ट्र पत्रकार संघ यांच्या वतीने महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.